नमस्कार प्रेक्षकांनो, कसे आहात तुम्ही सगळे? चला तर एक प्रोमो बघूया ठरलं तर मग मालिकेचा. महिपत प्रियाला म्हणतो, तुला उडवायला शब्दांची गरज नाही मला, बंदुकीच्या गोळीने उडवीन तुला मी. प्रिया म्हणते, मग आता ते करायचं, फक्त मला उडवायचं नाही, अशा एका एक व्यक्तीला उडवायचं ज्याच्यामुळे अर्जुन एकदम डिस्टर्ब होऊन जाईल. साक्षी म्हणते, म्हणजे अर्जुनची आई किंवा आजी? प्रिया म्हणते, त्याच्यापेक्षाही एक जवळची व्यक्ती आहे, सायली. इकडे अर्जुन घाबरतच प्रतापला म्हणतो, सायली कुठेही सापडत नाही आहे डॅड, मी तिला शोधायला जातोय. प्रिया पूर्णाजी म्हणते, अरे पण तुझी बायको गेली कुठे? अर्जुन म्हणतो, तेच तर कळत नाही आहे पूर्णाजी, सकाळपासून काहीही कॉन्टॅक्ट झाला नाही माझा तिच्याशी. ती माझा फोन पण घेत नाही आहे, मेसेजेसचा रिप्लायही करत नाही आहे, आता तिचा फोन पण स्विच ऑफ येतो आहे. इकडे अरे इकडे प्रिया त्याचं सगळं त्यांचं सगळं बोलणं ऐकत असते आणि मनातल्या मनात खूप खुश होत असते. असा होता प्रोमो. कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.